सावंतवाडीमध्ये संजू परब यांच्या वॉर्डमध्ये आज एवढी मोठी सभा संजू परब आपण आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतली, याबद्दल प्रथमच तुमचं सगळ्यांचं मी कौतुक करतो. ही वॉर्डची सभा वाटतच नाही, ही जाहीर सभा वाटते. अनेक पक्षांना जी जमत नाही ती संजू परब तुम्ही एका वॉर्डमध्ये घेऊन दाखवली, त्यामुळे तुमचा विजय हा निश्चित झालेला आहे. ही माझ्या मनामध्ये खात्री आहे, कारण का आपलं काम मी अनेक वर्षांपासून बघतोय, आपली तळमळ मी अनेक वर्षापासून बघतोय. नगराध्यक्ष म्हणून आपण जे काम केलं तो कार्यकाळात मी जवळून बघितलेला आहे. आपण युवकचे जेव्हा अध्यक्ष होता तेव्हापासून आपण माझ्याबरोबर जोडले गेलात आणि तेव्हापासून ते आतापर्यंत एक कुटुंब म्हणून, एक सावली म्हणून तुम्ही राणे कुटुंबाबरोबर राहिलात. मी खरोखरच देवाचे आभार मानतो की मला असा एक जवळचा सहकारी, एक कुटुंबातला सदस्य मला मिळाला. मला संजू परबला काहीच सांगायची गरज पडत नाही. माझ्यानंतर केसरकर साहेबांचं भाषण आहे आणि मला माहिती आहे केसरकर साहेब नक्की म्हणणार संजू केव्हाच येणार होता, पण तुमच्यामुळे थांबला. खरं तर हे खरंच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही जिल्ह्याचं राजकारण बघतोय, आपणही बघताय, आणि आज जिल्ह्याची परिस्थिती जी काय आहे, सन्माननीय केसरकर साहेबांनी मनापासून प्रयत्न केले की युती व्हावी, मीही प्रयत्न केले की युती व्हावी, आणि सन्माननीय उदयजी सामंत यांनी प्रयत्न केले की युती व्हावी. कारण हे सगळं आपले मोठं कुटुंब आहे, हे कुटुंब एक राहावं. आपण हिंदुत्वासाठी एकत्र सगळे आलेलो आहोत, तो हिंदुत्वाचा विचार घेऊन आपल्याला एकत्र पुढे जायचं असल्यामुळे ही युती हवी, ही युती पुढे गेली पाहिजे. याच्यासाठी सन्माननीय केसरकर साहेब असतील, त्यांनी तर शेवटच्या 21 तारखेपर्यंत मनापासून प्रयत्न केले, पण ती युती होऊ शकली नाही. आणि संजू परब तुम्ही मैदानात उतरला, तुम्ही उमेदवारी घेतली आणि तुम्ही पुऱ्या जिल्ह्याचा रेट वाढवला. म्हणजे जिल्ह्याचा रेट नाही, जिल्ह्यामध्ये जो रेट चालला आहे तो तुमच्यामुळे वाढला. आणि मग आम्हाला असे स्टिंग ऑपरेशन करावे लागत आहे.
पण किती जरी रेट वाढला संजू परब, तुमचा विजय हा निश्चित आहे. लोक तुमच्या बरोबर आहे, लोक तुमच्या सोबत राहतील, ही माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. कारण का तुमचं काम आहे, तुमचं नातं आहे, तुमची ओळख आहे. लहानाचे मोठे तुम्ही या शहरात झाला, या वॉर्डमध्ये झाला. आमच्या वहिनी त्यांचा संपर्क अनेक घराघरामध्ये आहे. मला असं वाटतं तुमच्या विजयामध्ये वहिनींचा फार मोठा वाटा असेल एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. कारण का या कार्यक्रमामध्ये यायच्या अगोदर आम्ही माहिती काढली, संजू परब जिंकतो तो नेमकं कोणामुळे जिंकतोय? 50% केसरकर साहेबांमुळे आणि 50% वहिनींमुळे. वरचे जे बोलत आहेत ते तुझी. केसरकर साहेबांचा आशीर्वाद तुझ्याकडे आहे, वहिनींची साथ तुझ्याकडे आहे आणि मी तर आहे. जिथे 100%चा सगळा विषय संपतो त्याच्या बाहेर तू जिथे सांगशील तिकडे निलेश राणे तुझ्यासाठी उभा आहे. एवढं मी तुला आज या जन्मात अनेक जन्मोजन्म तुला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. कारण का बघा लक्षात कसं असतं, माझ्या पडत्या काळामध्ये माणूस कोणाबरोबर राहायला पसंत करतो की जो पदावर आहे, जो पॉवरफुल आहे, अशा माणसाबरोबर माणूस राहायला पसंत करतो. संजू परब कोणाबरोबर राहिला? एक मला असं वाटतं धीरूभाई अंबानी म्हणायचे स्वर्गीय की माणसाची खरी ओळख करायची असेल ना, तो कोणाबरोबर उभा राहिला हे जर कळलं तो माणूस कळतो. संजू परब माझ्यासारख्या माणसाबरोबर उभे राहिले. या जिल्ह्यामध्ये अनेक सत्ताधारी झाले, अनेक लोक मंत्री झाले, त्याच्यामध्ये केसरकर साहेब पण झाले, अनेक मोठमोठी लोक या जिल्ह्यात झाली, पण 2 वेळा पराभूत झालेला उमेदवार निलेश राणे त्याला संजू परबने निवडला, त्याच्या मागे सावलीसारखा उभा राहिला. एक दिवसही माझी साथ त्यांनी सोडलेली नाही. काय मिळवलं त्यांनी? मी कधी कधी विचार करतो, माझा कोणीतरी कुडाळमध्ये बॅनर किंवा कुठेतरी फोटो जाळत होते कुठल्या तरी विषयावर, त्याची प्रतिक्रिया म्हणून जिल्ह्यामध्ये आता कुडाळात जाळला, कुडाळातच त्याचं प्रत्युत्तर गेलं पाहिजे होतं, पण ते कुडाळात गेलं नाही, नंतर गेलं. पण पहिलं प्रत्युत्तर कुठे गेलं असेल तर ते संजू परब यांनी घेतलं. माणूस की आज पण तो त्याच्या मनातलं बोलला की पैसे येऊन जात असतात, पैशाचं काय असतं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, आपल्याला अनेकांनी ती क्लिप बघितली असेल की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, पैसे येऊन जातील, येतील, परत येतील, परत जातील, पण एकदा इज्जत गेली, स्वाभिमान गेला तर तो परत कधीच येत नाही, तो कुठल्या बाजारात मिळत नाही.
ती लढाई संजू परब लढतोय. त्याचं काय गेलं मला सांगा, कशासाठी तो लढतोय? तो गपचूप बसला असता ना, आज तो वेगळ्या पदाची उमेदवारी घेऊन बसला असता. सगळं सुटसुटीत आहे, घर बघा किती सुटसुटीत आहे. आता हॉल सुटसुटीत घरासमोरच झालेला आहे, आयुष्य एकदम सुटसुटीत आहे त्याचं. त्यांनी कशासाठी घेतलं हे सगळं अंगावर? कुठेतरी केसरकर साहेबांवर अन्याय होत होता, कुठेतरी पक्षावर अन्याय होत होता, कुठेतरी आमच्या शिंदे साहेबांवर अन्याय होत होता, म्हणून हे सगळं अंगावर घेतलं त्यांनी. काय गरज नव्हती. आम्हाला कधी कधी भीती वाटते साहेब, केसरकर साहेब, आम्हाला कधी कधी भीती वाटते की बिचारा संजू एवढं सगळं करतोय पक्षासाठी, आपण त्याच्यासाठी काय करू शकतो की नाही, म्हणून ही भीती आम्हाला कुडाळात वाटते. कधी कधी संजू परब जे स्टँड घेतो, काही गरज नसते, पण ते लोकांसाठी घ्यावे लागतात. आज जे काय संजू परब म्हणतोय, राजघराण्याच्या विरोधात कोण हिंमत करतो बोलायचं, कोण हिंमत करतो? आम्हालाही आदर आहे त्या राजघराण्याबद्दल, पण संजू जे बोलतोय ते विषयावर बोट ठेवतोय. उद्या तलावच गेला, आपण बसायचं कुठे? कसं चित्र दिसेल ते? उद्या या अनेक गोष्टी बोलण्यासारख्या अनेक आहेत, पण मी बोलणार नाही. मी फक्त इकडे संजूची साथ द्यायला आलोय. शेवटच्या श्वासापर्यंत निलेश राणे संजू परब बरोबरच राहणार हे सांगण्यासाठी आज इकडे आलो. आज पक्षीय संघटना बांधत असताना बघा जिल्ह्यामध्ये कोणाची नावं प्रामुख्याने येतात. कोण फक्त चॅलेंज करू दे संजू परबला, दुसऱ्या दिवशी प्रवेश तयार. असा अंगावर घेणारा विषय पोलीस स्टेशनचे असू दे, मेडिकल कुठलेही असू दे, अंगावर घेणारा व्यक्ती लागतो. नाहीतर काय नाही हो, सगळं सोपं होतं आमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं होतं याच्यातून? पण कुठेतरी सामान्य लोकांची कामं व्हावी, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये म्हणून ह्या लढाईत उतरलेलो आहे. नाहीतर कोणाला काय मिळवायचं नव्हतं याच्यात, काय स्वार्थ आहे? आम्ही एकाच सत्तेमध्ये बसलेलो आहोत. पुढे जाऊन 3 तारखेला एकामेकांच्या घरात आम्ही जाणार आहोत, आम्ही एकमेकांबरोबर जेवणार आहोत. मग कशासाठी लढाई होती? ही सर्वसामान्यांसाठी लढाई होती आणि ती सर्वसामान्यांसाठी लढाई आहे. म्हणून संजू परब, सन्माननीय दीपक केसरकर मैदानात आहे, लक्षात ठेवा. नाहीतर त्यांचंही काय गेलं नव्हतं, त्यांना हे सगळं सहज मिळवता आलं असतं. पण कोणतरी तुम्ही पकडायचा बाहेरचा हा पैसेवाला जो राज्यसभेची तिकीट बघून सगळं मागत मागत आला, त्याला ऑफिस उघडायला लावलं, तो भिकेला लागला. लक्षात ठेवा. असं कोणाबद्दल बोलू नये, पण कशासाठी मी म्हणतो, त्याची नियत खराब आहे आणि त्याची नियत खराब आहे ना, तो कधीच कुठे पोहोचू शकत नाही. तो माझ्या बरोबर होता, विचार संजू बरोबर होता. आज संजू परबला हरवण्यासाठी जे पैसे वाटप होत आहेत ना, ते तो करतोय. कुठून आले पैसे, काय आले पैसे?
एवढी मस्ती! राणे साहेबांबद्दल बोलणारा माणूस आज पैसे वाटतोय उघडपणे. संजू परबला पाडा काय करू, काय पाडा, कशासाठी? संजीव परबनी फक्त माझी साथ दिली म्हणून पाडा. मी तुम्हाला आज सांगतो.